पारंपरिक पद्धतीने चालणाऱ्या डेअरी व्यवसायाला आज आधुनिक तंत्रज्ञानाची जोड म्हणून हायटेक डेअरी फार्मचा व्यवसाय केली जात आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील वर्धा येथील तरुण दीपक मित्तल यांच्या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या हायटेक डेअरी फार्मबद्दल पाहूयात. दीपक यांनी आपल्या 125 एकरावर मित्तल डेअरी फार्म्स नावाने हा व्यवसाय करत असून 15 एकरावर गीर आणि सहिवाल जातींच्या गायींचा पालन करतात. या फार्ममध्ये त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गोठ्याचा आणि गायींच्या स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिले. गायींना पुरेसा जागा मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात गोठ्याची रचना केली असून येथे फॅन आणि फॉगर सुद्धा बसवलेत, ज्यामुळे हवा खेळती राहून दुर्गंधी येणार नाही. या शेडमध्ये ऑटोमॅटिक मसाज ब्रश बसवलेत, जेणेकरून गायींचं ब्लड सर्क्युलेशन योग्य होऊन दुधाची उत्पादन क्षमता वाढते. गायींना हिरवा चारा, सुका चारा धान्यासोबत मिक्स करून ट्रॅक्टरने खाद्य दिले जाते. पाणी देण्यासाठी ऑटोमॅटिक पाणी ट्रॅप लावलेत, जेणेकरून 24 तास गायींना शुद्ध पाणी मिळते. त्याचबरोबर ट्रॅक्टरचा वापर करून हे शेड रोज स्वच्छ करतात. या फार्ममध्ये गीर, सहिवाल, दूध देणारे गाय, छोटे गाय यानुसार गायींना वेगवेगळे शेड बनवलेत. दीपक यांनी हायटेक डेअरी फार्म बनवण्यासाठी स्वीडन टेक्निकचा वापर केल्याचं सांगतात. त्यांच्याकडे सध्या 250 दूध देणारे गाय असून त्यांच्या मित्तल डेअरी फार्ममधून रोज 1500 ते 1600 लिटर दूध उत्पादन होते. येथे एक गाय सरासरी 8 ते 9 लिटर दूध देत असून हे दूध पॅकिंग करून थेट ग्राहकापर्यंत पोहोचवतात. 1 लिटर दूध 100 रुपयाप्रमाणे विक्री होत असल्याचं ते सांगतात. दुधासोबतच त्यांच्या या डेअरी फार्ममधून तूप, दही, पनीर अशा प्रकारचे उत्पादन घेऊन जास्तीचा नफा कमवत आहेत. या व्यवसायात स्वच्छतेची आणि योग्य व्यवस्थापनाची जास्त गरज असल्याचं ते सांगतात. तर तुम्हाला स्वीडन टेक्निकने केल्या जाणाऱ्या दीपक यांचा हायटेक डेअरी फार्म कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच अशाच प्रकारच्या नवनवीन उद्योगाबाबत जाणून घेण्यासाठी आताच आमच्या Udyog Mantra Insta व फेसबुक पेजला फॉलो करा.